लय दिवस झालं माझ्या मनात एक गोष्ट आहे, पण यांना सांगायचं आहे, मी कसं सांगू मला कळीना. हो.
कसं सांगायचं म्हणजे?
तुम्ही कुठं चालला?
बाहेर कामधंद्याला जाऊन.
इकडे या की. इथं बसा की.
थांब जरा बेट लावतो. बोल.
तुम्हाला एक सांगायचं आहे, सांगू का? पण तुम्ही रागवू नका. हा.
रागू नका म्हणजे? मी कधी रागवलो तुला?
नाही.
हा मग?
पण मला
ए, माझ्या छातीत धक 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 व्हायला सांग लवकर.
आधी चॉकलेट द्या की.
तुला चॉकलेट मला सरळ तोंडावर माग देताना 10-12 चॉकलेट आणतो मी.
नको, मला चॉकलेट द्या तुम्ही, मग सांगते मी काय ते.
म्हणजे चॉकलेट दिल्यावर काय होणार आहे?
येते फटफट फटफट सांगू वाटतंय.
काय सांगायचं ते मला हिंट दे. माझ्या छातीत धकधक व्हायला, जसं यांच्या छातीत धकधक व्हायला, मला पण असं बक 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 व्हायला काय?
तुम्ही धरा आधी.
हा, मला कामाला पण उशीर व्हायला, मला जायचं, लवकर बोल.
कामाला कशाला चालले?
कामाला चाललो मी, जायचं असतं कामाला, त्याशिवाय घर भागत नसतंय. हा, पुढचं.
बर, मला सांगायचं आहे तुम्हाला.
ए, घुमून बिमून सांगू म्हणून नको मला. माझं डोकं सडकतंय, सरळ तोंडावरून बोल. हो, ते 70 ठिकाणी फिरून यायचं, नंतर मेन जे आहे ते बोलायचं. म्हणजे मला काय म्हणायचं की स्पष्ट सांग हो, ते इकडून जाऊन तिकडून जाऊन असं घुमून बिमून सांगून माझं डोकं सडकतंय. मेन मुद्द्यावर आहे.
नाही, गोमन गोमन काय सांग.
मग काय, मला एक सांगा द्या, मला एक सांगा द्या, मला एक सांगा द्या, तर माझे तडका लागले.
किती
काय झालं? काय बाळाला काय त्रास झाला का?
नाही बाळा.
हा, मग सगळं काय झालं कुठं? दुसरं काय बोल म्हणतो, दुसरं काय मेन?
तुम्ही रागवता नंतर.
हे मला स्पष्टपणे बोलायचं. ते घुमवतो मी रागाला येतो न येतो ते झाल्यावरची गोष्ट आहे. सांगितलं मी रागाला येईल न येईल ते माझी गोष्ट. मग मला बाळा पट्टेकने सांग.
छाती इकडं असते, इकडं.
इकडे मारून घेत नाही माझ्या, बंद पडली तर काय करायचं?
असं.
ए तू बाळा धरते, तू टाइमपास करली, मला कामाधंद्याला जाऊ दे.
नको, नको, नाही करीना. तुम्ही ऐका की मग.
ए, मला घुमू नको, मला घुमणार लय भांड डोकं सडकते असले. मेन मुद्द्यावरून बोल, काय विषय सांगा, सांग काय विषय?
विषय असा आहे की
व्हिडिओ चालू राहते का?
राहू दे की मग.
चालतं का?
हा, मग चालतंय.
बोल काय?
काय एवढं.
तुझे पाया पडतो. मग सांग लवकर, मग सांग लवकर.
नको पडू नका. माझ्या पाया पडू नका.
ए, सांग लवकर काय विषय आहे नेमकं, उगाच टाइमपास करू नको.
सांगते ना मग, किती वरडाले. मी तुम्हाला सांगते, माझ्या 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 जीवनात कोण तर होत तुमच्या आधी.
असं त्याला काय असतंय यार, सगळेजण काय दुधा ते टाइमपास काय सांगायला लागली काय?
थांबा का तर
मी का तुझा धुतलेला माणूस आहे? सगळेजण कोण ना कोण 10 लफडे करून बसले असते.
बसा तर ऐका.
हा, हा.
हा, कोण होतं सांगू का?
नाही, आता नाही ते आता मला सांगू नको.
नको. नमस्कार ऐकून तर घ्या ना.
मला ऐकायची इच्छा तर नाही आहे, असू दे कोण असेल तर असेल, आता तू माझी ते महत्वाचं आहे मला.
मला सापडत तुमच्या आधी माझ्या जीवनात कोण होतं ते सांगते, पण मला आधी चॉकलेट घेऊन द्या.
हा. हा, बोल हा. आपण मला ऐकायची इच्छाच नाही तर तू चॉकलेट गेलं उडत.
नाही, मला घेऊन द्या की मग चॉकलेट घेऊन द्या, मग सांगते की.
हे बघ, तुला दर इकडं हे बघ, कोण पण दुधाने धुतलेला माणूस असतोय ना, मी नाही नाही ह्या जगातला कुठला उगा ते हा, मग काय झालं मला सांगायला?
काय
डोकं कशाला उडवले माझं तू विनाकारण?
मग मला चॉकलेट घेऊन द्या, मग सांगते म्हणलं.
तुला चॉकलेट बाकी तोंडात सगळं काय पाहिजे देतो मी.
मग चला की चॉकलेट घेऊन द्या, सांगते तुम्हाला.
अरे पण मला ऐकायचं नाही जायला कोण होतं कोण नव्हतं, काय करायचं घेऊन मला?
मला चॉकलेट घेऊन देता का नाही? मला चॉकलेट घेऊन द्या, मग सांगते म्हणले ना मी.
इथं मी आणून ठेवलेलं आहे बॅगेत, थांब.
हे 5 स्टार द्या की. यातलं दोन हरवलं, तुम्ही खाल्लं.
ए मी कधी खाल्ला बॅ? तो खाल्ल्याशिवाय चोरटे.
मग कुठे जात यातलं?
तुझ्या पोटात आहे, तुझ्या पोटात, तुझ्या पोटात. तुझं बाळ चोरलं का बघ.
माझं म्हणाला का तुमचं नाही का?
मग आपलं- हा,
का रस्त्यावर पडलंय बाळ होय?
अजून त्याला मला तरी उद्या नंतर बघू.
हा.
नंतर.
तेवढं बारकं बुटकं घेत नसते मी. कवडी कवडी दिलं बघा.
ए मेन सांगा आता कोण होतं ते बोलायला, मला डोकं सटकलंय.
बरं सांगते ऐका.
घुमू नको तोंड पटेल असं डायरेक्ट नाव सांग. कोण होत ती माझ्या जीवनात मी तुम्हाला सांग डायरेक्ट माझ्या जीवनात हे होत असं म्हणत डायरेक्ट नाव सांग कोण होतं.
नाव तुमच्या आधी माझ्या
मी तुला इथे तरी सांगू अंजे डायरेक्ट मी तोंड बोल, उगाच घुमू नको, माझं डोकं सटकतं बघ. काय मग आता तू हसायला मला तडका लागलाय, बोल लवकर.
ऐ, चोय.
अरे बोल लवकर रे.
ऐका, तुमच्या आधी माझ्या जीवनात एक होत, ते म्हणजे सांगू का तुम्हाला? ऐका ऐका ऐका.
या दगडा घालतो डोक्यात.
ना, ऐका ऐकते. फर्स्ट ऐका, तुम्ही मला रागवत नाही ना?
अरे तुझ्या तोंडाला माती माझा इथे बीपी वाढायला, सांग की लवकर.
बीबी कुठं असते?
ए तू मी फोडतो मोबाईल.
बरं. सांगते की किती करणार?
हा, सांग, हा, हा. सांग लवकर.
है ना, तुमच्या आधी माझ्या जीवनात आहे ना एक जण होत, तर नाव
तू मला दिसते म्हणून नको म्हणू अंजली, बोर व्हायला इथं माझं डोकं सुटलंय, तू लोकांचं डोकं सडकतं, सांग लवकर.
तुमच्या कसं लटकतंय?
ए सांग लवकर हा.
तुमच्या आधी माझ्या जीवनात एक जण होत, त्याचं नाव सांगते ऐका. माझे आई वडील होते.
अरे बापरे, तुझे आई वडील होते का? वा वा, मला माहितच नाही. मला वाटतं तू ढगातनं पडली वाटलं मला तू, माहित का? हा, ढगातनं पडली वाटलं होतं मला.
माती तोंडात तुझ्या माती.
तुमचं सांगा की बसा जरा बसा.
माझं कुठं काय?
तुमचं सांगा की.
कशाला? माझं कुठं काय नव्हतंच की.
अ तुमच्या जीवनात कोण होतं का?
कोण नव्हतं. असलं तरी असलं तर काय, ते गेले आले गेले, कोण विचार करतंय?
आले गेलं का? मला ऐकायचं आहे.
पण मला सांगायचं नाही ना, पण मी मला काय सांग, मी काय इम्पॉर्टंट अगं पण कशाला उगाच विचार करते?
मला ऐकायचं की मग.
काय कोण नव्हतं माझ्या जीवनात तर असलं तरी काय काय ते आहे का सध्या जीवनात? त्या नसू दे. माझ्या जीवनात कोण होतं माहितीये का तुला मित्रांनो? ही नव्हती माझ्या जीवनामध्ये, परत जन्म घेऊन माझ्या आलेली आहे. तिचं नाव
हा, कुत्र होतं यांच्या जीवनात.
माझा बाळ होतं हे.
हा, समजा आणि.
कुत्र. असू दे मित्रांनो, चला.
हा, असू दे.
चला शेवटी तीन कमेंट वाचूयात, कोण कोण काय बोललाय. तर मित्रांनो, आजची कमेंट आहे लर्न विथ रश्मी नाव आहे त्यांचं. तुमच्यासारखा मुलगा कुठेच नाही बघितला. तुमच्या इथपर्यंत प्रवास खूप अवघड होता. सलाम तुमच्या सहनशक्तीला दादा. तुमचं अफाट प्रेम हे तुमच्या बायकोवर लेकरासारखं तिच्या सांभाळ करता. She is very lucky to have in her life. May you both together. Anjali, तुझा नवरा तुझी काळजी घेतोय, तू याचा फायदा घेऊ नको.
मी कधी घेतली फायदा?
आकाश काम करतोय, पण हे काम आपल्या बायकाच असतं हे.
हा, करू दे का मग, का बायकाच कळत ठेका धरलंय.
एक दिवस नाही फरशी पुसली त्याने तर चालेल.
खाली जरा तोंड दाखवा माझं.
एक दिवस फरशी नाही पुसली तर चालेल, उगाच आज भाऊ करू नको, बाहेरची पण कामे असतात. धन्यवाद.
हा, मग किती काम करून जमते माणसं बाहेर, हा?
सिद्धेश्वर दादा सिद्धेश्वर दादा म्हणतायत की धन्यवाद दादा, तुम्ही माझी कड घेतला.
हा, लय कड घेते. चुकीचं कड आहे, चुकीचं कड आहे.
दादा असू द्या, समजून घ्या. तुमची तुमचीच बहीण आहे, समजून घ्या.
काय समजून घ्या? हा.
दादा, तुम्ही आता बाळाचा विचार केला आहे, पण अंजली तर अजून काही काम करत नाही आहे, तिला स्वतःची काळजी घेता येत नाही. पण बाळ झाल्यानंतर त्या बाळा सुद्धा काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. पण कामगार Anjali bai, बाळ सगळं तुम्ही मॅनेज, तुम्हाला येऊन खूप येऊ द्या खूप छान. स्वामी समर्थ महाराज पोटाला येऊ द्या असं म्हणतात ते म्हणतात. हे बघा, एवढं मोठं मी काय महापुरुष नाही की स्वामी समर्थ माझ्या पोटाला येतील. दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्ही म्हणता की कसं मॅनेज करणार. हे बघा, अंजलीचं एवढं मोठं ऑपरेशन मी हँडल केलं, तर हे लहान बाळाचं प्रेग्नन्सी वगैरे ही काय लय मोठी गोष्ट नाही, कारण माझ्यासाठी मोठं ते म्हणजे एक अनुभव असणार आहे, चॅलेंजिंग असणार आहे. ते तुम्ही बघणार आहे सगळे कसं हँडल करणार आहे मी ते. ठीक आहे, आता तुमचे छान कमेंट मला आवडले, अजून बाकीचे भरपूर कमेंट आहेत. आता ह्या कमेंटला जे कोणी कमेंट करेल त्यातले आपण परत 5 कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. चला बाय, नमस्कार, धन्यवाद.